नमस्कार. सिने इंडस्ट्रीमधून यावेळी एक अतिशय दुःखद घटना समोर येत आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने तिच्याच राहत्या घरात टोकाचे पाऊल उचलत जीवन संपवल्याने मनोरंजन सृष्टीत एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध गायिका आणि अभिनेत्री विजयालक्ष्मी उर्फ mallika rajput हिने सुलतानपूर येथील राहत्या घरी आत्महत्या केली आहे. mallika राजपूतने आत्महत्येचे पाऊल का उचलले याचे कारण अद्यापही समोर आलेले नाही. मल्लिकाच्या आईने सांगितले की नेहमीप्रमाणे रात्री मल्लिका ही तिच्या खोलीत झोपायला गेली आणि दरवाजा आतून बंद केला. सकाळी दरवाजा न उघडल्याने दरवाजा कसा तरी उघडला गेला. त्यावेळी मल्लिका ही पंख्याला गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडली. गायक शानच्या यारा तुझे या म्युझिक अल्बममुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. याशिवाय मल्लिकाने मालिका व अल्बममध्ये देखील काम केले आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे मल्लिका हिला भावपूर्ण श्रद्धांजली.